पैशानंच सगळ्या गोष्टी होत्या असं नाहीये तुम्ही पैशापेक्षा मोठं काम केलेलं दिसतं मला म्हणून नाना तुमचे उपकार जेवढे कमीच आहेत कारण तुमची उपस्थिती त्यांची ऊर्जा धापट वाढवल्याशिवाय राहणार नाही याची नक्की आहे मी ठरवलं होतं का ऐंशी वर्षात मी काय केलं पाहिजे मी ठरवलं आहे तसं पण तुमचं पाहिल्यानंतर आता मी थोडंसं बदलून टाकून एवढ्या या वयात सुद्धा एवढी तरुणा एवढी ताकद कसली तर मला माहित नाही आणि इतक्या त्याच्याबद्दल निष्ठा असावी एखाद्या गोष्टीवर किती निष्ठा किती आपली जिवाळा असावा त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे भाग आहे प्रचंड उत्साह आहे प्रचंड त्यामध्ये लग्न आहे अशा कार्यक्रमाला मला येता आलं नाही त्याचं दुःखच आहे पण हा कार्यक्रम असाच चालू ठेवावा ती मंडळी आम्हाला भेटायला आली एक नाट्यगृह पाहिजे आमची इमारत दुसऱ्यासाठी करायचं ठरल्याचं आणि हे मंडळी पाहिल्यानंतर त्या मी या इमारतीचं रूपांतरच नाट्यगृहात करून टाकतो एकंदरीत बत्तीस करोडची इमारत आता पंच्याहत्तर टक्केचं काम पूर्ण झालं आणि तिथे जेव्हा पहिलं नाट्य होईल तेव्हा त्या नाटकाचा पहिला सगळा खर्च बच्चूकडू केल्याशिवाय राहणार नाही त्याची सगळी जबाबदारी आमची राहील आणि आज मी माझी जरी आमदार झालो <laughs> माझी आमदार जरी झालो असलो तरी आमदार निधी जरी देता आला नाही तरी हे नाटक ही संस्कृती अशी जिवंत राहावी तुमच्याकडे पाहून तरुणांनी सुद्धा ऊर्जा यावी अशा यासाठी मी माझं पहिलं माझी आमदारकीचं मानदान या भरवीसाठी देणार आहोत हे अधिक चांगल्या पद्धतीनं समोर चालू राहावं तारांगण सुद्धा आपण उभं केलेलं आहे आणि ते मला वाटतं महाराष्ट्रातलं पहिल्या दिसऱ्या क्रमांकाचं नाही किमान पन्नास करोडचं एकंदरीत ते तारांगण उभं राहतं त्याचंही काम सुरू झालं आणि खूप सुंदर असं एकंदरीत सगळ्या टेक्नॉलॉजी आपण तिथे वापरल्या त्याच्यातला उशीर जनते ते आतापर्यंत झालं असतं आणि आज सर्व मला वाटलं तर पन्नास साठ लोकच असेल पण खरं तुम्ही तुमच्यासाठी ताड्या वाजवला पाहिजे यांनी इथं किती काही धावकर केली या कावळ जतपर्यंत जाणते श्रोते भेटत नाही तोपर्यंत त्याला ताकद आणि ऊर्जा भेटू शकत नाही एखाद्या सिनेमा कलाकार किंवा सिनेमा असला किंवा चित्रपट असला तर ती पाहण्यासाठी पैसे देऊन गर्दी होते आमची अस्ति अस्मिता अस्तित्व ज्यामध्ये आहे त्याला आम्हाला वेळ काढून थोडस कसा वेळ देता येईल हे सुद्धा थोडं थोडं आपण शिकलं पाहिजे थोडंसं धोक्यात ठेवलं पाहिजे सगळ्या याच्यात किती आनंद भेटन किती मनोरंजन होईल याच्यापेक्षा मला वाटतं ती संस्कृती कशी टिकन याच्यासाठी आपल्याला काही गोष्टी वेळ देणं गरजेचं असतं त्यांचं काम तर अडणार नाही पण तुम्ही जर आलं नाही तर मग मात्र अडल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचं प्रचार आणि आं प्रसारच आम्हाला कसं होता येईल ते सुद्धा प्रयत्न करणं गरजेचं आहे पैशानंच सगळ्या गोष्टी होत्या असं नाहीये तुम्ही पैशापेक्षा मोठं काम केलेलं दिसतं मला म्हणून मानाव तुमचे उपकरण जेवढे कमीच आहे कारण तुमची उपस्थिती त्यांची ऊर्जा दहा पट वाढवल्याशिवाय राहणार नाही याची नक्की आहे आणि तुमचे सुद्धा मी आभार मानतो आणि मला इथं बोलावलं दोन शब्द बोलण्यास मला संधी दिली मला वाटलं पडल्यावर लोक बोलावत नसते पण तुम्ही तरी बोलावलं म्हणजे तुमचा काल मला एकजण भेटला सेल्फी काढायला आला बच्चू तुमचा यावस विधानसभेत भाषण नाही ऐकलं नाही अरे म्हटलं मी पडलो अरे मला माहितच नाही म्हणे तुला कसं काय माहित नाही अरे म्हणा मी बच्चू कोणीवर प्रेम केलं तुमच्या आमदार तुवर केलं नाही आणि म्हणून ते माहीत नाही म्हणजे वाईट चिज होती आहे माणसं पदाना मोठं होत नाही कर्तृत्वाना मोठ होत आलं पाहिजे आणि ते मला करता आलं गेल्या पंचवीस वर्षात कुठल्याही पक्षात चुकल्याही तटागटात मध्ये आता लढता आलं आणि तुम्ही लढण्यासाठी जे काही सामर्थ्य ताकद आम्हाला दिली या नातीचं नाम उपकरण्यासाठी आम्हाला का जे काही तुमचं जे काही आश्रर्वाद घेतले त्यालाही मी नतमस्तक होतो आणि आपल्या सर्वांचे आभार मानता मी तो, तो। देश